चांदजमध्ये गणपती विसर्जनावेळी 13 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू, प्रशासनाकडून मदतीचा अभाव. जिंतूर तालुक्यातील 18 सप्टेंबर रोजी चांदज येथील भागवत कल्याण अंभुरे वयवर्ष 13 याचा दुर्दैवी मृत्यू झाला. जिंतूर parbhani- रोडवरील नागापूर रोडजवळील करपरा नदीत गणपती विसर्जन करताना त्याचा पाय घसरला आणि तो नदीत पडला. घटनेच्या वेळी उपस्थितांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो वाहणाऱ्या पाण्यात वाहून गेला. स्थानिकांच्या तत्काळ मदतीनं त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू केला, मात्र प्रशासनाकडून कोणतीही मदत मिळाली नाही. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये असंतोष निर्माण झालाय. गावकऱ्यांनी प्रशासनाला अपयशी ठरवलंय, कारण वेळेवर मदतीचा अभाव झाला. गणेश उत्सवाच्या आनंदात ही घटना शोककळा पसरवणारी ठरली आहे. कुटुंबीय आणि परिसरातील लोकांना प्रशासनाकडून संवेदना आणि मदतीची अपेक्षा आहे. सुरक्षिततेच्या उपाययोजना आणि मदतीसाठी योग्य प्रतिसाद देण्याची मागणी केली जाते.